तर राम राम मंडळी, आज आहे गहिनीनाथ गडावरील महिनावारी आणि मी, संदीप आणि देवाभाई निघालोत गडावर जायला. तर देवाभाई चालवतोय गाडी आणि सकाळी सकाळीच आज पाऊस सुरू आहे आणि वातावरण तर एकदम काय सांगावं, दिल एकदम गार्डन गार्डन हो रहा था. तर देवाभाई बसवला होता गाडी चालवायला आणि या बीड सांगवीच्या घाटात आल्यावरती असं वाटत होतं काय लोणावळ्यात आलोत की काय, कारण रोड आणि साईडचे झाडे एवढं भारी झालं होतं ना. एवढा पाऊस चालू आहे सकाळपासून तरी पण लोक पाय पाय दिंडीत येतच होते, कारण महिनावारी कोणी चुकवत नाही. तर देवाभाईने गाडी लावली आणि आता आम्हाला जायचे दर्शन घ्यायला. तर बघा एकदम असे आभाळ ते आलेले आहे, पाऊस पण चालू आहे आणि लोकांची गर्दी पण तेवढीच आहे. पावसाचा लोकांवरती काहीच फरक पडत नाही महिनावारी असल्यावर. तर मंदिरामध्ये आलो तर बघितलं तर काय इथूनच आज बारी लागलेली होती. मंदिरात थोडा वेळ थांबलोत, मग आम्ही पण ठरवलं की चला आपण पण बारीतूनच दर्शन घेऊ. मग थांबलोत बारीमध्ये आणि आता एक एक पाऊल टाकत आम्हाला जायचं होतं दर्शनासाठी. तर हे चोपदार काका होते इथं सगळ्यांवर नजर ठेवायला. तर आम्ही गुरुवारी श्री संत वामन भाऊंचं दर्शन घेतलं आणि इथं आहेत बाबांच्या पादुका ठेवलेल्या, तर पादुकांचं पण दर्शन घेतलं. आणि इथं भेटले तर आम्हाला सुनील भाऊन ते, तर ते बांधत होते हातामध्ये दोरा. आणि या दिंडीमधील लोक पावसात सुद्धा अभंगामध्ये एवढे दंग झाले होते ना.
तर आता दर्शन घेतले, जायचे रिटर्न.
आणि दर्शन करून बाहेर आल्यावर मंदिराच्या बाहेर इथं भोजनालय आहे. महिनावारीसाठी येणाऱ्या लोकांना इथं भगरीचा भात आणि खिचडी असते. तर आम्ही पण मग अशा गार वातावरणामध्ये गरम गरम खिचडीवर ताव मारला. मग आम्हाला दिसले इथं गंध लावणारे मामा, मग काय सगळ्यांनी गंध लावला आणि आता निघालोत रिटर्न जायला. तर रस्त्याने अजून पण दिंड्या येतच होत्या. घाटामध्ये आल्यावर असं वातावरण पाहून थांबण्याचा मोह काय आवरला नाही. आणि इकडं आवाज येत होता पाण्याचा, झूम करून बघितलं तर इथं खाली दरीमध्ये धबधबा वाहत होता. आता काय टाईम नव्हता आपल्याकडं खाली जायला, कारण ते दिसतंय असं पण ते बरंच खोल होतं. आणि मित्रांनो गावामध्ये झालेल्या अखंड हरिनाम सप्त्याचे बाकीचे व्लॉग अजून टाकायचे बाकी आहेत, ते टाकायला पाहिजेत की नको कमेंट करून नक्की सांगा. आणि हे सगळे तिकडे जाऊन थांबलेत माझी वाट बघत. तर चला मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.